हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं थोडंफार डेली रुटीन, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. तर सकाळी सहसा 7 किंवा 7:30ला माझ्या टिफिनची तयारी सुरू होते. मला हिंदी चॅनलसाठी टिफिन शूट करायचा असतो, त्यामुळे सहसा मी आजकाल भात वगैरे सकाळीच बनवते आणि ज्या दिवशी नवरोबांना भात वगैरे द्यायचा नसतो तर भाजी आणि पोळी त्याचबरोबर रायता हा सकाळीच रेडी होतो. आणि मग मला वगैरे जेवायचं असलं दुपारी तेव्हा मग दुपारी 12-12:30ला वगैरे भात मी मांडते. आज नवरोबांना काही कारणास्तव सुट्टी घ्यावी लागली, त्यामुळे रुटीन थोडंसं वेगळं होतं, त्यांना बाहेर जायचं होतं. तर इथे मी काय केलं की दुपारी भात आणि कढी ठेवली, त्याचबरोबर सकाळी वॉश केलेली भांडी होती तर ती पुसून लावून घेतली. आणि मग लक्षात आलं की दिवाळीचे दिवे वॉश करून ठेवलेले नाही आहे. बरेच जण असेच ठेवतात, पण मला वॉश करून ठेवायची सवय आहे, कारण जेणेकरून पुढच्या वर्षी त्यावर डागही राहणार नाही आणि मग रियूज पण करता येईल. यावेळेस जुन्या दिव्याचा उपयोग करून मी तुमच्यासोबत एक सुंदरसा DIY share करणार आहे. येत्या व्हिडिओत तुम्ही नक्कीच बघणार. आज फक्त दिवे वॉश करून मी सुकत घालणार आहे. तर इथे मी काय केलं की गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या किचनमध्ये गिझर लावलेला आहे. इकडे एवढी थंडी असते की इवन भांडीसुद्धा आपल्याला गरम पाण्यानेच वॉश करावी लागतात. आता जवळजवळ 5 ते 6 महिने नॉर्मल कपडे बंद, मीन्स जशी होळी येते ना तेव्हापासून आपले नॉर्मल कपडे सुरू होतात. हा नेहमीचाच रूल आहे इकडचा. तर मग आता दुपारचे 1:30 वाजले होते, मीन्स निया वगैरे आली होती, तिला कपडे वगैरे चेंज करून घेतले. आणि आता मग आज विचार केला की आता खूपच थंडी वाढलेली आहे आणि नॉर्मल जी कॉटनची बेडशीट आहे ती सहन होत नाही आहे, तर त्यासाठीच मी ही वुलन बेडशीट मागवली होती. मागच्या जुन्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअरही केला आहे. मीन्स 1.5-2 वर्ष झाले या बेडशीटला मी यूज करते आहे. तर ही इलॅस्टिक बेडशीट आहे आणि नॉर्मल थंडीमध्ये तुम्हीही वापरू शकता. जसं पुण्याकडे वगैरे खूप जास्त थंड वातावरण असतं ना, तर मग अशा वेळेस ही बेडशीट खूप उपयोगी आहे. या व्यतिरिक्त इलॅस्टिक आहे, त्यामुळे बेडवरून हलतही नाही. आणि जर लहान मुले वगैरे असतील तर त्यांना कसं सर्दी खोकल्याचा वगैरे त्रास होतो, तर त्यासाठी ही इलॅस्टिक बेडशीट खूप मस्त आहे. क्वालिटी देखील खूप छान आहे. जर का तुम्हाला मागवायची वगैरे असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटेल तर लिंक प्रोव्हाइड करते. या बेडशीटसोबत 2 पिलो कव्हरही मिळालेले आहे, त्यामुळे बेडशीट टाकल्यानंतर अगदी दिसायला छान दिसते. माझ्या मुलीला तर ही बेडशीट टाकल्यानंतर खूपच आवडते, कारण एकदम कोझी कोझी आहे. या व्यतिरिक्त मटेरियल देखील अगदी सॉफ्ट आहे. याचबरोबरची आणखी एक बेडशीट मी मागवली आहे, येत्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार. तर आता लवकरच हिवाळा येणार आहे, मीन्स आमच्याकडे तर सुरू झालेला आहे, महाराष्ट्रात कदाचित लवकरच येईल.
हिवाळा म्हटलं तर किती हेअरफॉल होतो ना, तर त्यासाठी तुम्हाला माहिती असेल यूट्यूबवर होममेड ऑइल वगैरे आजकाल खूप व्हिडिओ व्हायरल होतात, तर बरेच जण बघतात पण तो तेल ट्राय करत नाही. तर याआधी देखील मी तुम्हाला या तेलाची recipe शेअर केली होती आणि खरंच इफेक्टिव्ह आहे. पण मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की रोजमेरी टाकल्याने त्याचा रिझल्ट आणखी चांगला मिळतो. तर यावेळेस मी फ्लिपकार्टवरून स्पेशली रोजमेरी मागवली. मला वाटते 150चं वगैरे हे पॅकेट असेल आणि क्वालिटी वगैरे खूपच छान आलेली आहे आणि एका पॅकेटमध्ये भरपूर तेल तयार होतो. थांबा, इथे मी तुम्हाला दाखवते जळून. तर अशा प्रकारे पानं आलेली आहे, म्हणजे ही सुकवलेली रोजमेरी असेल. आता आपल्याकडे असं तर सहसा रोजमेरी मिळणार नाही, पण मी शॉपमध्ये वगैरे सर्च केली पण ऑनलाईन कमी किमतीमध्ये मिळाली, त्यामुळे मागवली आणि क्वांटिटी देखील भरपूर आहे. यामध्ये आपलं भरपूर तेल रेडी होतं. तर फर्स्ट टाईमच मी रोजमेरीची एवढी क्वांटिटी वापरत आहे. जर का तुम्ही रोजमेरीपासून कधी ऑइल वगैरे बनवलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की किती क्वांटिटी घ्यायची. तर मी 200 ml एवढी क्वांटिटी घेतलेली आहे. पॅराशूटची बॉटल आणली आणि मी गुगलवर सर्च केलं होतं की जर हे ऑइल बनवायचं असेल ना तर व्हर्जिन खोबऱ्याचं जे ऑइल असतं ते वापरावं, पण आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे पॅराशूटचं आणलं. हे 200 mlचं बॉटल आहे. त्यामध्ये मी बारीक कांदा, कोथिंबीर बनत आहे, कढीपत्ता आणि रोजमेरी घालायची आहे, कलोंजी घालायची आहे, मेथीदाणा, त्याचबरोबर तुम्ही ॲलोवेरा देखील घालू शकता, पण मी ॲलोवेरा माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी घातला नाही. आवळा होता त्यामुळे आवळा देखील कट करून घातलेला आहे आणि जास्वंदाची पानं आणि फुले घातलेली आहे. याआधी जेव्हा मी तुमच्यासोबत हे ऑइल शेअर केलं होतं ना त्यावेळेस फक्त जास्वंदाची फुलं टाकलेली होती आणि आवळा देखील टाकलेला नव्हता आणि रोजमेरीही टाकलेली नव्हती. गुगलवर सर्च केल्यानंतर मला कळलं की रोजमेरीने हेअरफॉल खूप लवकर कमी होते, या व्यतिरिक्त हेअर ग्रोथही चांगली होते, त्यामुळेच मी यावेळेस हे ऑनलाईन मागवलं. त्याच पार्सलबरोबर मला ही एक स्टीलची मिल्टनची बॉटल देखील रिसीव्ह झाली होती. सर्च करत होते तर अगदी या मिल्टनच्या बॉटलची प्राईस 250 आहे आणि क्वालिटी देखील खूप छान आहे. पहिले तर विचार केला की एक मागवून बघावी, तसं तर मला दोन मागवायच्या होत्या आणि यात वेगवेगळे कलर्स देखील उपलब्ध होते. आतल्या भागाला स्टीलची बॉटल आहे, मीन्स बॉटलच पूर्ण स्टीलची आहे, फक्त वरती पर्पल कलरची कोटिंग आहे. मला ॲक्च्युली कलर आवडला. यात ब्लॅक कलर आणि वेगवेगळे कलर देखील अवेलेबल आहे आणि तुम्हाला पूर्ण स्टीलची हवी असेल तर स्टीलची देखील आहे, कारण एवढ्या कमी प्राईजमध्ये बॉटल मिळेल मला हे पॉसिबलच होतं आणि मिल्टन आहे त्यामुळे विचार केला की मागवून बघावं. तर क्वालिटी तर खूप छान आलेली आहे, पण बॉटल ना थोडीशी हलकी आहे. जसं स्टीलची बॉटल म्हटलं तर किती हेवी असते ना, आणि या बॉटलचे वजन जे आहे ना ते कमी आहे, तर पण प्लास्टिकपेक्षा कितीतरी चांगलं आहे आपल्या हेल्थसाठी. प्लास्टिक जेवढं आपल्याला कमी यूज करता येईल तेवढा कमी यूज करायचा प्रयत्न करायचा. आणि इकडे मला ना दिवसभर गरम पाणी लागतं, तर माझ्याकडे तसं थर्मास बॉटल आहे, पण कधी नवरोबांना ऑफिसमध्ये वगैरे लावायचं असेल तर माझ्या घरातून जेवढं प्लास्टिक मला कमी करता येईल ना तेवढाच माझा प्रयत्न चालू आहे. पण एका वेळेस सगळ्या गोष्टी तर पॉसिबल होणार नाही, त्यामुळे हळूहळू घरातलं प्लास्टिक कमी करण्याचा मी प्रयत्न करते आहे.
इथे आता तेल तयार झालं होतं. तेल थंड होतपर्यंत जिरा देखील मी भाजून घेतला. आणि मग बरेच दिवसापासून मला ना ही मुखवाची recipe ट्राय करायची होती. मीन्स याआधी मी एकदा ट्राय केली होती, पण एवढ्या काही वस्तू टाकल्या नव्हत्या. तेव्हा ओवा, तीळ आणि फक्त सोपपासूनच बनवलेलं होतं. पण यावेळेस धनाडाळ देखील होती, सासू सासऱ्यांनी आणली होती आणि आता ती कोणीच खात नाही, तशीच ठेवलेली होती. खराब होण्यापेक्षा विचार केला की आपण यापासून मुखवास बनवलं तर सगळेच आवडीने खातील. तर इथे मी काय केलं की एक लिंबाचा रस घेतलेला आहे पूर्ण. तुम्ही जर क्वांटिटीनुसार घ्या, तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर जास्तही घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. कलर छान येतो त्याने. आणि त्याचं एक ना आपल्याला असा मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडं थोडं आपल्याला या सगळ्या जिन्नसमध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलं की जिन्नस असे मोकळे करून घ्यायचे आहे आणि एकदम कुरकुरीत होतपर्यंत कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथे बघा अशा प्रकारचं मिश्रण आपल्याला रेडी करायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला सगळ्या मटेरियलमध्ये मिक्स करून हे जे मटेरियल आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे कुरकुरीत होतपर्यंत. तर इथे मी तीळ घेतली आहे, त्याचबरोबर ओवा, धनाडाळ आणि सोप घेतलेली आहे. तुम्ही वाटेल तर जे जवस असतं ना, मीन्स फ्लॅक्सीड, ते देखील घेऊ शकता. त्याने देखील खूप छान लागतं हे मुखवास. तुम्ही जसं मार्केटमध्ये बघितलं असेल ना तर त्याच पद्धतीने याची टेस्ट लागते आणि सगळेजण खूप आवडीने खातात. अगदी जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर देखील तुम्ही खाल्लं तर भूकवाढीसाठी, त्याचबरोबर डायजेशनसाठी हे सगळे मटेरियल किती उपयोगी आहे तुम्हाला माहितीच आहे. आणि आता हिवाळा म्हटलं तर सर्दी खोकल्याचा त्रास वगैरे होतो, त्यासाठी ओवा वगैरे शरीराला चांगला असतो, तर ते देखील मी मिक्स केलेलं आहे. फक्त जेव्हा आपण हे मटेरियल भाजतो ना तेव्हा लक्षात ठेवायचं की वन बाय वन भाजायचं आणि एकदम सीम आचेवर, जेणेकरून हे जडणारही नाही आणि यातला जो ओलावा आहे तो पूर्णपणे निघाला पाहिजे, नाहीतर मग याला फंगस येईल. तर आता मी सर्वात पहिले ओवा भाजून घेतला, तर बघू शकता किती व्यवस्थित असा मोकळा मोकळा झालेला आहे ना. तर त्याचप्रमाणे आपल्याला वन बाय वन सगळेच जेवढे काही जिन्नस आहे ते भाजून घ्यायचे आहे. खायला अगदी मार्केटसारखीच हे सोप म्हणजे मुखवास बनतो. जर तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ना, या पद्धतीने ट्राय करून बघा. तर आता मी सोप भाजती आहे. तर आता सोप खूप जास्त ओली झालेली होती, कारण यामध्ये ते जे लिक्विडचं प्रमाण होतं थोडंसं जास्त झालं, तर याला मला मीडियम फ्लेमवर खूप वेळपर्यंत भाजून घ्यावं लागलं. त्यानंतर धनाडाळ देखील व्यवस्थित मी भाजून घेतली आणि हे जे मिश्रण आहे त्यानंतर एकत्र करून घ्यायचं. तुम्ही वाटेल तर बारीक चाळणीने चाळू देखील शकता, पण मला साफच वाटलं. आणि त्यानंतर व्यवस्थित थंड झालं की आपल्याला मग एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. इथे मुखवास मी थंड करायला ठेवलं होतं, तोपर्यंत जिरा थंड झालेला होता, त्याचबरोबर ऑइलही थंड झालं होतं. तर मग विचार केला की जिरा मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यावं. तर बरेचदा हे जे मसाले असतात, जसं धने पावडर आहे, जिरा पावडर आहे, मसाला आहे, ते मी मार्केटमधून घ्यायचे, पण मार्केटमधले ना जे मटेरियल असतात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हही असतात आणि महागडंही असतं. या व्यतिरिक्त घरात बनवायला काही वेळ लागत नाही, अगदी भाजायचं आणि मिक्सरमधून काढायचं एवढंच असते.
तर मी तुम्हाला देखील सजेस्ट करेल की तुम्ही जर धने पावडर किंवा जिरा पावडर मार्केटमधून विकत घेत असाल ना, तर अगदी घरी बनवायला खूप वेळ कमी लागतो, तर नक्की घरी बनवून बघा. त्याचबरोबर ऑइलही थंड झालेलं होतं, तर त्यामुळे तेही व्यवस्थित गाळून घेतलं आणि त्याबरोबर ना एक बॉटलही मिळाली. जसं मी रोजमेरी मागवलं ना, त्यासोबत ही अशा प्रकारची बॉटल मिळालेली आहे, ज्याने आपण स्प्रेही करू शकतो. त्याचबरोबर त्याला आहे ना दुसरं एक नॉब दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता, त्याने आपण केसांमध्ये स्काल्पपर्यंत ऑइल पोहोचवू शकतो. तर त्या देखील बॉटल व्यवस्थित भरून घेतल्या. त्यानंतर हा मुखवासही तेवढं काम करतपर्यंत थंड झालेलं होतं, तर हे मुखवास देखील मी एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घेतलं आणि रोजच्या वापरासाठी एका ग्लास कंटेनरमध्ये भरून घेतलं, जेणेकरून वारंवार मग डब्बा ओपन केला की त्यामध्ये मॉइश्चर येतो. हे सगळं झालं की व्यवस्थित भांडी घासून घेतली. त्यानंतर इकडे खिचडीचा कुकर देखील लावून घेतला. आमच्याकडे रात्री जेवणाला अगदी सिंपल जेवण असतं. सकाळी पूर्ण जेवण होतं, सकाळचा नाश्ता असतो, मग दुपारी जेवण होतं, दुपारी 1-1:30 वाजता जेवणाला, मग ते काही पचत नाही. आणि सहसा असंही म्हटलं जाते आयुर्वेदात की 7 वाजेपर्यंत जेवण करावं, तेवढं तर पॉसिबल होत नाही, पण रात्रीचं जेवण हे अगदी लाईट असायला हवं, जेणेकरून ते पचायला हलकं असतं, त्यामुळे तुमचं वेट देखील वाढत नाही. बरेच जणांना वेट गेनची समस्या होते ना, त्याला हे देखील कारण आहे. त्यामुळे जर तुमचं रात्रीचं जेवण खूप जास्त हेवी असेल ना, तर ते अगदी 7 वाजेपर्यंत कंप्लीट करायचं काम करा आणि जर 7 वाजता होत नसेल तर रात्रीचं जेवण अगदी हलकं करा, त्याने वेट गेनचा प्रॉब्लेम होणार नाही. तर बघा, काम करता करता कधी 6 वाजले हे कळलंच नाही. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आमच्याकडे अगदी 5:30लाच अंधार होतो, दिवे लावायची अगदी वेळ होते. आणि आता माझे दिवेही मी सुकत घातले आहे, जेणेकरून उद्या मला यूज करता येईल. त्याचबरोबर ऑइल वगैरे सगळं व्यवस्थित मी अलमारीमध्ये ठेवून दिलं. आणि एक शेवटचा टास्क राहिला होता. बरेच दिवसापासून ना मला किचनसाठी काही टॉवेल्स कट करून ठेवायचे होते. मीन्स हे माझ्याकडे जुने लग्नात वगैरे आलेले टॉवेल्स होते आणि छोटे छोटे आहे, कोणाला गेस्ट आले तर पुसायलाही देऊ शकत नाही किंवा आपण स्वतःही वापरू शकत नाही. त्यासाठीच मग किचन टॉवेल्स असे मोठे मोठे कट केले आणि त्याचे जे कॉर्नर्स होते ते मी शिवून घेतलेले आहे. व्हिडिओ शूट करणार होते पण विचार केला की शेवटी शेवटी शूट करणार, पण सुई मात्र त्यामध्ये फसली आणि माझं काम राहिलं. थोडेफार कॉर्नर्स मी स्टिच केलेले आहे पण तुम्हाला दाखवताच आले नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा माझे हे टॉवेल्स तयार होणार ना तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार. तर ही एक ॲटोमॅटिक मशीन आहे, मी तुमच्यासोबत याआधी देखील व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर हे काम संपवलं आणि आता शेवटचं काम राहिलं होतं कपडे फोल्ड करायचं. गेले 2-3 दिवस वातावरण एकदम चांगलं नव्हतं, त्यामुळे कपडे वॉशच करता आले नाही. पण आज मस्त ऊन निघाली होती, त्यामुळे भरपूर कपडे वॉश केले होते आणि उन्हात वाळत घातले होते. पण जर फोल्ड करत बसले असते दिवसा तर त्यात वेळ गेला असता, म्हणून हे काम मी शेवटी ठेवलं. आणि आता मला अलमारीत देखील कपडे ठेवायची इच्छा नाही आहे, घडी करणार आहे आणि चेअरवरच ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, असं असतं माझं थोडंफार रुटीन. रोज थोडं थोडं काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असते आणि व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर देखील करत असते. तर I hope friends, आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करता ना तेव्हा एक हाईप नावाचा फीचर येतो, त्यावर क्लिक नक्की करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.